निर्माण होतोय. जर साखर आयुक्तांनी परवानगी दिली यांना भाडेतत्वावर चालवण्यासाठी, तर कायद्यामध्ये तशी तरतूद आहे का आणि त्यासाठी वेगळी सभासदांची एखादी मीटिंग वगैरे घ्यावी लागणार आहे का?
बरोबर आहे आपला प्रश्न. सरकारनं 2020 साली एक GR काढला होता आणि जे कारखाने बाबा आता चालूच शकत नाहीत अशा कारखान्यांसाठी काहीतरी ते संस्था चालाव्यात अशा दृष्टीनं एक GR काढलेला होता. परंतु आपली संस्था त्याच्यामध्ये पात्र होत नाही, का तर आपल्याला गेल्या 4 वर्षामध्ये 180 कोटीची थकामी सरकारने दिलेली आहे. इतर ज्या बँका आहेत, रत्नागिरी बँक आहे, सिंधुदुर्ग जिल्हा बँक आहे, या बँकांनी आपल्याला कर्ज परतफेडीसाठी 2034पर्यंत अगदी सुलभ हप्ते आपल्याला करून दिलेले आहेत. MEC बँकेचे जे इतर कर्ज आहे ते कर्ज सामोपचार कर्ज परतफेड योजना म्हणून 2022ला राबवली, त्यामध्ये आपल्या कारखान्याचा समावेश आहे की जेणेकरून ही संस्था व्यवस्थित चालावी अशा पद्धतीनं सर्वतोपरी मदत बँकांनी यांना केलेली आहे, सरकारनं केलेली आहे. त्यामुळं ते जो आपलं जे म्हणणं आहे की सरकारनं मान्यता, सरकार यांना मान्यता देऊ शकत नाही, कारण यांना ज्या इतर गोष्टी ज्या असतात मदतीच्या त्या गोष्टी पुरवल्या गेलेल्या आहेत. आणि आम्ही ही लढाई एवढ्यावरच थांबवणार नाही. उद्या सरकारनं जरी समजा आज सरकार आपल्यासोबत आहे, त्यांनी आपल्याला आदेश काढला, त्याबद्दल मी माननीय अजितदादा, माननीय सहकार मंत्री बाबासाहेब पाटील साहेब, साखर आयुक्त व प्रादेशिक सहसंचालक या सर्वांना सर्व सभासदांच्या वतीनं मी त्यांना आभार मानणार आहे की त्यांनी आज आमच्या भूमिकेला न्याय देण्याचं पहिलं काम त्यांनी केलेलं आहे. आणि इथून पुढे देखील जर गरज पडली आम्हाला तर आम्ही उच्च न्यायालयामध्ये देखील लढण्याची तयारी केलेली आहे. आणि कोणत्याही परिस्थितीत उद्या सरकारनं जरी ठरवलं तरी ही संस्था सभासदाचीच राखण्यासाठीची लढाई आम्ही लढू आणि सभासदांनी एकमतानं ठराव केल्याशिवाय काहीच होऊ शकत नाही. उद्या सरकारनं जरी ठरवलं तरी सभासद ह्याचा मालक आहे आणि त्यामुळे सभासदामध्ये जागृती करून या संदर्भामध्ये सभासदांनीच ही का संस्था वाचवायची, त्याबाबत मग आम्ही मागील जे मी निवेदन केलं होतं, साखर आयुक्तांना मागणी केलेली आहे की जी वार्षिक सर्वसाधारण सभा या महिना अखेरपर्यंत घेतली पाहिजे, त्यामध्ये असा विषय घ्यावा की आमची संस्था कायमस्वरूपी सहकारी राहावी व कोणत्याही उद्योजकाला कोणत्याही मार्गानं भाडेतत्वावर देण्यात येऊ नये असा ठराव आम्ही मांडणार आहे आणि तो सर्व सभासदांच्या एकजुटीने आम्ही संमतसुद्धा करून घेऊ.